नमस्कार, मी संदीप पाटील. नगर जिल्ह्यातील वाळकी गावामध्ये मी उभा आहे. जसं उन्हाळ्यामुळे उन्हाळ्यामुळे वातावरण प्रचंड तापलेलं आहे, तसंच या नगर जिल्ह्याचं वातावरण वातावरणसुद्धा राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आज आपण वाळकी गावामध्ये उभं आहे, ज्या वाळकी गावामध्ये विद्यमान खासदार सुजय विखे साहेब यांची सभा होणार होती. तसेच या वाळकी परिसराचा विकास तसेच लंके साहेबाचं काम या संदर्भात आपण या ठिकाणी ग्रामस्थाकडून काही विषय जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल?
मी काय म्हणतो, पाच वर्षे लय आपलं सुजय विखेला निवडून दिलं होतं. ते म्हणले होते साखळा योजना करतो, पण ती आमच्या गावात आलीच नाही. पण आत्ता ज्यावेळेस आमच्या ते सभा झाली का, ते म्हणले आता साखळा योजना पूर्ण करतो. काय तर आता पूर्ण होईन का नाही होईन, मी चौऱ्याण्णव साली दहावीला होतो त्यापासून ऐकतोय.
नाही म्हणजे विखे साहेबांची तुमच्या गावात सभा झाली असं म्हणणं आहे तुमचं?
हा, विखे साहेबाची सभा झाली ना आत्ता दोन तीन दिवसात, तीन तीन चार दिवस झाले असतील.
कधी झाली? तीन दिवसापूर्वी झाली. बरं, दोन हजार एकोणावीसला त्यांनी साकळाई योजनेचं पाणी तुमच्या गावात आणणार असं बोलले होते.
हा, तीन दिवसात. हा, बोलले होते, पण नाही ना आली.
मग हा, पण त्यांचा मुद्दा असा पण होता की जर साकळाई योजनेचं पाणी गावात आलंच नाही तर मी दोन हजार चोवीसला फॉर्मही भरणार नाही, तुम्हाला मतही मागणार नाही.
काय सोनं इकडे. पण त्यांनी दिलीच नाही ना सगळ्या योजना आपल्याला.
पण फॉर्म तर भरलाय, मतं मागायला आले.
मतं मागायला येऊन द्या, पण आपण अं, समजा गेल्या मतदान देणार नाही.
मतदान देणार नाही.
नाही देणार.
का नाही देणार?
सगळ्या योजना पूर्ण पूर्ण झालीच नाही ना.
साकळाई योजना पूर्ण झाली नाही म्हणून तुम्ही मतं देणार नाही. पण ते म्हणताय मी शिकलेला माणूस आहे, मला इंग्लिश बोलता येते.
नाही देणार. ते मेंदू डॉक्टर आहे, ते डॉक्टर मेंदूच येते.
बरं, हो,
पण अं, आपण सगळ्या योजना पूर्ण झा ते आता आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आत्ताच्या सभेत त्या साखळ्या योजना पूर्ण करतो, पण साखळ्या योजना पूर्ण झालेलीच नाही ना.
हां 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 हम्म.
पण आश्वासन कसं काय घ्याय द्यायचे घ्यायचे असं.
तुमचं काय मत आहे, काय सांगाल?
बोल बोल बोल.
सर, अ, निवडून आहे ना कुणी काय आहे ना, लंके साहेब येतील किंवा विखे साहेब येतील, ते नाही प्रश्न. आमच्या गावाचा प्रश्न आहे ना, पाणी आम्हाला पंधरा दिवसांनी एक दिवस येतं.
हा, ये
आमचे प्रश्न इतके मोठे आहेत ना, शेतकऱ्यांचे प्रश्न इतके मोठे आहेत ना, साध्य करू शकत नाही आपण. युरियाचे गोण्याचे भाव काय झालेत, काय नाही झालं. समजा हे मतं मागायला येतात आपल्याला, कम्फर्टेबल काय देऊन राहिले बरं?
दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
कुणीच कुणी काय ना काय देतात आपल्याला?
बरं, कांद्याची तुम्ही कांद्याचा प्रश्न उपस्थित केला, आता कांद्याची तर निर्यात पण सुरू झाली ना
अहो, ज्याला भाव ज्याला
निर्यात कम्फर्टेबल कुठं सुरू आहे सांगा
कांद्याची.
ज्या ज्याला भाव आहे तेच सांगत येते.
मला, एक ठिकाण कुठे आहे? कुठं निर्यात सुरू आहे सांगा मला, कुठं आहे कम्फर्टेबल सांगा.
पण आता गुजरातचा पांढरा कांदा तर निर्यात सुरू झाली ना सध्या.
पांढरा कांदा आहे का आमच्या देवा? पांढरा कांदा नाही ना आमच्यापाशी, लाल कांदा आहे गावरान. आता पांढरा कांदाच नाही म्हणजे
पण विखे साहेब तर म्हणताय निर्यात सुरू झाली, मग
निर्यात सुरू नाही, ही खोटी बातमी आहे निर्यात सुरू झालेली.
काय सांगाल, कोण निवडून येईल?
लंके लंके लंके.
लंके.
सुजय दादा
सुजय दादा का
भारी माणूस आहे.
भारी माणूस? त्यांचे दोन कामं सांगता येईल का सुजय दादाची?
नाही, चांगले काम करतात ते.
कोणते काम? पण काम
संपूर्ण जेवढे काम असतील ना ते सगळे कामं त्यांचे एकदम उत्कृष्ट आहेत.
बर,
समाजाला धरून आहेत ते, गावाला धरून आहेत आणि परंपरेची त्यांची वाटचाल आहे ना, मला ती खूप आवडते. कारण आईबापाला जो मानतो, आईबापाच्या पद्धतीने जो वागतो तोच खरा नेता.
म्हणजे परंपरेची वाटचाल म्हणजे?
मी सांगितलं ना, आईबापाला जो मानतो, आईबापाच्या परंपरेने जे चालतो ना, हा माणूस पुढं चालतच राहणार.
पण मोदीजीचं म्हणणं आहे की आमच्या घराणेशाहीच्या राजकारणाला विरोध आहे.
तो घराणेशाही असू द्या, घराणेशाही खूप असू द्या, पण आईबापाला धरून जी आहे ती घराणेशाही,
बर बर
बरोबर आहे ना? जो आईबापाला मानित नाही
हा ना, पण मोदीजीचं तर म्हणणं आहे की आमचा घराणेशाहीला विरोध आहे आणि इथे तर विखे साहेबांच्या पाच पिढ्या राजकारणात आहे. मग
असू द्या ना राव. मी काय म्हणतो, विखे दादांच्या आजोबापासून मी त्यांची वाटचाल मी ओळखतो.
बर
पहिला प्रथम कारखाना, साखर कारखाना त्यांच्या आजोबाने काढला स्वतःच्या हिमतीवर. इंदिराबाईंनी साथ केली त्यांना त्यावेळेस.
बर
असू द्या, पण काही का होईना आपल्या महाराष्ट्राचा उत्कर्ष असा व्यक्तीच करू शकतो की जे जुन्या परंपरेने वागतात तीच व्यक्ती आपलं काम करू शकतो सगळं.
आज नगर जिल्ह्यातील वाळकी गावामध्ये आपण उभे आहे. काय सांगाल, वाळकीतल्या काय समस्या आहेत?
पाणी प्रश्न हा सगळ्यात मेन प्रश्न आहे वाळकी गावचा.
पण इथे फिरताना तर आम्हाला अशी माहिती मिळाली की दोन हजार एकोणावीसला विखे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही वाळकीत पाणी आणणार म्हणजे आणणार, हे कागदावर मी लिहून देतो.
ते म्हणले होते, मी जर साकळाईचं पाणी आणलं शेतीसाठी तरच फॉर्म भरीन, अन्यथा फॉर्म भरणार नाही, असं त्यांनी दोन हजार एकोणीसला आश्वासन दिलं होतं.
हम्म.
त्याची काय पूर्तता त्यांनी केलेली नाही, असं जनतेतून रोष निर्माण झालेला आहे त्यांच्या विरोधात.
साकळाई योजनेचं पाणी आणेल तरच फॉर्म भरेल, पण त्यांनी फॉर्म पण भरला, निवडणूक पण लढताय, प्रचार पण करताय.
प्रचार करतात, फॉर्म भरला, ही त्यांची एक बाजू झाली, परंतु जनतेचा विरोध ही एक दुसरी बाजू आहेच ना.
जनतेचा त्यांना विरोध आहे पाण्याच्या मुद्द्यावरून.
हो हो पस्तीस गावाची आमची नगर तालुक्याची साकळाई योजना ही त्यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु ती न केल्यामुळं त्यांना जनतेचा विरोध पत्करावा लागत आहे.
दुसरा एक प्रश्न महत्वाचा आहे की सध्या त्यांचं म्हणणं आहे की मी कोरोना काळामध्ये खूप सगळं काम केलं, कॅमेरा वापरला नाही, कॅमेऱ्यासमोर कधी आलोही नाही, परंतु त्यांचे प्रतिस्पर्धी लंके साहेब आहेत की यांनी त्या कोविड काळात केलेल्या कामाची जाहिरात केली खूप.
त्यांना कालच देऊळगावमध्ये ते जे सांगतात ना, मी कोविड काळात काम केलं, त्याच्या त्यांच्या विरोधात त्यांना ग्रामस्थांनी देऊळगाव सिद्धीमध्ये जो- जो मज्जाव केलेला आहे तो तुम्हाला प्रसारमाध्यमातून दिसून आलेला आहे ना.
अच्छा, म्हणजे त्यांना गावात विरोध होतोय, त्यांचा सभा होऊ देत नाहीये.
प्रत्येक गावात त्यांना विरोध होत- होतोय.
प्रत्येक
गावामध्ये विरोध होतोय.
तो तरी वाजणार.
तुतारी वाजवणारा माणूस निवडून येणार.
हो, हे काय
काय कारण त्याचं?
कारण म्हणजे माणूसच राजा आहे, जाणता राजा आहे.
नाही, माणूस राजा आहे म्हणून येणार की पण
आम्हाला बदल पाहिजे.
तुम्हाला बदल पाहिजे? अहो, पन्नास वर्षाचं राजकारण आहे त्यांच्याकडे, त्यांना राजकीय अनुभव आहे, त्यांना इंग्रजी पण बोलता येते विखे साहेबांना.
कोणाला काय इंग्रजी काय आम्हाला मातीत घालायची? इथं आमच्या दुधाला बाजार नाही, शेतमालाला बाजार नाही, काय करायचं ते इंग्रजीचं आम्हाला?
पण पण आता इकडे लंके साहेबांना इंग्रजी पण येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
इंग्रजीचा काय करायचं? कुठं आम्हाला परदेशात जायचंय? आमच्या दुधाला मग आमच्या शेतमालाला हमी भाव भेटला, मग काय करायचं? हा
कांद्याची तर निर्यात सुरू केली ना,
काय त्याचा उपयोग आहे? कवा केली आणि कोणता बाजार आहे आज? आज बी तेरा रुपयाच्या वर बाजार नाही.
कांद्याला बाजार नाही.
नाही, आज पण नाही.
बर, दुधाच्या बाबतीत तुम्ही काहीतरी बोलत होतात.
हा हा दुधाला बाजार नाही, बावीस आणि तेवीस रुपये दूध आहे.
बर,
हा त्यांच्या गुजरातमध्ये आज चाळीस बेचाळीस रुपये रेट आहे
म्हणजे कोणाच्या गुजरातमध्ये?
मोदी साहेबाच्या.
मोदी साहेबांच्या गुजरातमध्ये चाळीस बेचाळीस रुपये दुधाला भाव आहे आणि हम्म
मग हे महाराष्ट्रात का बरं नको? महाराष्ट्रात का बरं नको
महाराष्ट्रात दुधाला चाळीस बेचाळीस रुपये भाव का नको
असं म्हणणं आहे.
असं तुमचं मत आहे. पण आता इकडे असं म्हणताय की जर समजा विखे साहेब निवडून आले तर मोदी साहेब निवडून येणार आहे.
विखे साहेब निवडून येणारच नाहीत.
पण असं का वाटतंय तुम्हाला, विखे साहेब का निवडून येऊ नये? का येऊ नये?
जनतेचं मतच बदललं इथे.
जनतेचं मत बदललंय. बरं, पण आता त्यांचं तर म्हणणं असं आहे की त्यांना फक्त विकासच करायचा आहे, त्यांच्या वैयक्तिक गरजा सगळ्या पूर्ण झाल्या आहेत, त्यांना फक्त आता विकास करायचा आहे विखे साहेबांना.
कोणाला कस काय विकास, काय काय विकास करणार आहेत आता?
नाही, म्हणजे लंके साहेबांचं आता त्यांना वैयक्तिक
अहो अनुदान देतो म्हणले, अनुदान नाही भेटलं दुधाचं.
बर
हा वाळकी तू एखादा दाखवा ना काम. आता म्हणले साखळे आणू, अमुक करू, तमुक करू, काहीच केलं नाही.
बर वाळकीत
हा बरं, इथं ब- समजा ते, म, तुमचे त्यावेळेस मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब, त्यांनी इथं जाहीर केलं का तुम्हाला साखळे योजना आणतो वाळकीत, परत आलेच नाही वाळकीत ती, कारण त्यांची ताकदच नाही ना यायची. फॉर्म सुद्धा भरणार नाही निवडणुकीचा.
काय सांगाल?
बरोबर आहे, ते बोलते ते एकदम योग्य आहे.
बर, नाही, पण आता परिस्थिती अशी आहे की दुग्ध विकास मंत्री सन्माननीय विखे साहेबांचे वडील आहेत, बरोबर आहे, ते त्यांचे पुत्र आहेत आणि त्यांची राजकीय परंपरा मागील पन्नास वर्षाची राजकीय परंपरा आहे. त्यांना राजकारणाचा अनुभव आहे, चांगली त्यांना इंग्रजी बोलता येते, शिक्षणाचा सुद्धा अनुभव आहे.
तुम्ही काय चार वेळा बोलता इंग्रजी इंग्रजी, इंग्रजीचं काय करायचं? दुधाला भाव नाही म्हणलं, मराठीत बोलतेत आम्ही, तुम्ही इंग्रजी, त्यांचं काय करायचं?
इंग्रजीचं काय करायचं आम्हाला? आम्हाला कळलं नाही, मला फार्मा माघारी नेऊन द्यायचा का?
तुम्हाला सांगतो, आ आता हे का लय अवघड आहे यांचं आहे का, त्यांनी कमवून बसलेले, त्यांना जनतेचे काही घेणं देणं नाही. विखे साहेबच म्हणले होते, मी साखळीचं पाणी आणलं तरच मला मत द्या, नाही तर देऊ नका. तेच म्हणलेले होते मागच्या वेळेस. आमची चुकी नाही.
विखे साहेब म्हटले सकाळीचं पाणी गावात आलं तरच मला मत द्या, नाहीतर देऊच नका. तुमची अजिबात चूक नाही, तुमची
मागच्या वेळेस म्हणले होते म्हणले होते मग म्हणावा का नाही आलं,
अर्जच भरणार नाही म्हणले, अर्जच भरणार.
बर
कमून नाही आलं? अहो
मग तुमची तुमची गरज पाणी आहे आणि तुम्हाला वाटतं लंके साहेब तुमच्या गावात पाणी आणतील?
नाही आणलं तरी चालन, पण मी म्हणतो अग्नीपेक्षा फुफाटा बरा.
पाणी नाही आलं तरी चालेल, अग्नीपेक्षा फुफाटा बरा.
अहो अग्नीपेक्षा फुफाटा बरा. आणि यांनी कमवून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणता ही बरोबर आहे, हे मंत्रीपद भोगून मग त्याला गरीबाला एकदा मंत्रीपद भोगू द्या ना,
सर्वसामान्याच्या घरामध्ये सर्वसामान्यांच्या घरामध्ये विखेने आग लावली का?
काय फरक पडतो?
अग्नीपेक्षा फुफाटा बरा म्हणजे काय?
आग नाही लावली पण काहीच केलं नाही,
काहीच केलं नाही म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये वनवा पेटलाय.
काहीच. कोणाच्या दुधाला काय केलं, कोणाच्या कायाला काय केलं, संत्र्याच्या बागाचं काय केलं, कांद्याचं काय केलं?
हो, पण येऊन द्या ना गरीब,
दूध व्यवसाय मंत्री ते आहेत म्हणले, मग ते
येऊन द्या ना.
नाही, अग्नीपेक्षा फुफाटा बरा. मग अग्नी कोणाने अग्नी अग्नी कोणाने फुफाटा कोण?
ते आम्हाला नाही माहिती, आम्हाला नाही माहिती. लंके साहेब, लंके एवढं बोलायचंच नाही.
फुफाटा लंके आणि अग्नी विखे.
फुफाटा फुफाटा
लंके, लंके
लंके
अग्नी विखे.
विखे.
इके अग्नी इके.
बर, काय म्हटलं?
हा हा, लंके साहेब
गरीब काय? गरीब काय? नाही नाही, गरीब काय म्हटले तुम्ही? गरीब येऊ द्या काहीतरी बोलत होते.
ल- ल- गरीब माणूस येऊन द्या.
गरीब येऊन द्या.
हा, लंके साहेब,
बर, पण आता प्रश्न असा आहे, गरीब जर निवडून आला तर त्याला भूक जास्त असते, श्रीमंताला भूक कमी लागते.
गरीबाला
त्याला भूक नाही ना, त्याला भूक नाही, त्याला भूक नाही.
नाही नाही, यांना जादा भूक आहे, यांची भूक लय मोठी, ते अंड खाईन पण हे कोंबडी खाते नाखी.
काय मग भूक गरीबाला जास्त आहे की श्रीमंताला?
अहो श्रीमंताला कोंबडी लागती आणि गरीबाला अंड.
बर, मग अंड खाणारा गरीब कोण?
अंडा खाणाराची भूक भागती, कोंबडी खाणाराची भूक भागत.
अंड खाणारा गरीब कोण?
आता तुम्ही ओळखणार आहो, आम्ही बोलतो, तुम्ही समजा स्पष्ट का आमच्या गुण करता, तुम्ही मुलाखती घेता.
सांगा ना तुम्ही, तुम्ही सांगा ना. नाही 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 नाही, तुम्ही तुम्ही मतदार आहे, तुम्ही मतदार आहे.
आम्ही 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 तुमच्या नेत्याला नाव ठेवीत नाही, पण त्यांनी बी ओळखून घ्यावा आणि तुम्ही ओळखून घ्यावा.
बर, अंड खाणारा नेता आणि कोंबडी खाणारा नेता, रा-, राजकारण राजकारण विकासापासून खाण्यापिण्यापर्यंत पोहोचलं, राजकारण पाण्यापासून तर कमाईपर्यंत पोहोचलं.
हा, दोन नेते आहेत ना. हा.
खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये एवढी आग लागलेली आहे.
आमचं मत प्रस्थापित विरोधात राहील.
प्रस्थापितांच्या विरोधात आहे. स्पष्ट जरी बोलायचं नाही म्हटलं तर हे तुतारी वाजवणार आहे, कमळ फुलवणार नाही, हे स्पष्ट दिसतंय. या ठिकाणी आपल्यासोबत तरुण आहे, मला सांगा तुमचं शिक्षण काय?
दहावी नापास.
काय करता तुम्ही?
आचारी काम.
आचारी काम करता. मग आचारी काम करण्याची वेळ का आली तुमच्यावर?
काय खानदानी धंदा आहे आमचं, साठ वर्ष झाले.
खानदानी धंदा आहे. राजकीय परिस्थिती काय नगरची?
सांगता येत नाही आपल्याला.
काहीच सांगता येत नाही. पण आता उत्तरेतला माणूस दक्षिणेत येऊन निवडणूक लढतोय.
काय जी होईन ती, जसं हवा जैशी हवा वैसा सुरत.
अहो, उत्तरेतला असो आणि दक्षिणेतला असो, पण माझाच माणूस आहे ना.
तुम्ही तुम्ही काय सांगाल, कोण विजयी होईल?
सांगता येत नाही, अजून सांगता येऊ शकत नाही.
तुम्ही कोणाला मतदान करणार?
हा, मतदान मध्ये नावच नाही माझं.
मतदान यादीत नाव नाही.
मग कशाला बोलतो? काय बोलणं आहे हे? उगाच उगाच.
मतदान यादीत नाव नाही. मी आचारी काम करतो आणि दहावी शिकलेलो असं त्यांचं स्पष्टपणे मत आहे.
काय बोला.
काय सांगाल?
होय, खरी परिस्थिती ह्या गावाची नाही, आजूबाजूच्या गावाचा पाण्याचा प्रश्न आहे. पन्नास वर्ष झालं ज्या काँग्रेसनी, ज्या शरद पवार साहेबांनी ह्या साखळ्या योजनेला विरोध केला, ते शरद पवार साहेब एक खासदार निवडून साखळ्या योजनेचं पाणी आणू शकतात काय? अजिबात आणू शकत नाहीत. लिहून घ्या कागदावर. आणि मी मरेपर्यंत शरद पवार साहेबांना माझं चॅलेंज आहे, तुम्ही पाणी आणून दाखवा साखळ्या योजनेचं. फक्त आणि फक्त विखे घरानं पाणी आणू शकतं, सोजवळ आणि सरळ माणसं, अजिबात फ्रॉड नाही त्यांचा, काही नाही, नो करप्शन अशी ती माणसं आहेत.
पण विखे ऐका ना, पण
कोणी यायचं आणि म्हणायचं पाणी आणतो. शरद पवारांनी पन्नास वर्ष काय केलं? त्यांचा खासदार होता दादा पाटील साहेब, शेळके साहेब, का नाही आणलं पाणी यांनी?
दोन हजार एक दोन हजार एकोणावीस ला विखे साहेबांनी याच ठिकाणी, एक मिनिट तुमचा मुद्दा,
आणि अण्णा येणार नाही साहेब, पाणी आणणार नाहीत.
कोण आणणार नाही?
मी सांगतो, शरद पवार साहेबांचे उमेदवार पाणी आणू शकत नाहीत, आणू शकत नाहीत.
बरोबर.
पन्नास वर्ष त्यांनी आम्हाला असा आश्वास देऊन छुत्या बनवलेला आहे. मला माहिती आहे, शरद पवार साहेब बैलगाडीमध्ये इथं आले होते प्रचार करायला. काय बोलतो मी, माजी सैनिक आहे, जे बोलतो ते सत्यच, खोटं नाहीये. आणि आणून दाखवा, चॅलेंज आहे त्यांना, भले ते Nilesh Lanke उद्या निवडून
मुद्दा असा आहे की यांचं यांचं आव्हान शरद पवार साहेबांना सुद्धा आहे. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी पाणी येऊच शकत नाही, एका खासदारावरती पाणी येणार नाही.
आणून दाखवा पाणी आम्हाला. पन्नास वर्ष तुम्ही आमचा गोळ घातलाय, पाण्याचे काय हे सांगतायत, कोणाकडे आला नाही पाणी पन्नास वर्ष.
पण दुसरा मुद्दा असा आहे दुसरा मुद्दा असा आहे दुसरा मुद्दा असा आहे दोन हजार एकोणावीस ला याच गावामध्ये विद्यमान खासदार साहेबांनी सांगितलं होतं की मी जर दोन हजार चोवीस पर्यंत गावात पाणी आणलं नाही तर मी परत फॉर्मही भरणार नाही, तुम्हाला मतही मागायला येणार नाही. त्यांनी फॉर्मही भरला आणि मतही मागायला येत आहे, काय सांगाल?
मी सांगतो त्याचं उत्तर, त्यांचं सरकार अस्तित्वात नव्हतं. जर सरकार अस्तित्वात असतं तर पाणी तुम्हाला आत्ता त्यांनी काही ना काही निदान सर्वे तरी झाला, सर्वेचे दोन कोटी रुपये तरी मिळाले आणि सुजय विखे साहेबांनी त्यांच्या थ्रू सर्वे तरी करून घेतला. ह्यांनी काय केलं पन्नास वर्षे? का सर्वे केला नाही साखळी योजना त्यांनी?
सरकार सरकार अस्तित्वात नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
का नाही केला सर्वे? होय, बरोबर.
पण ते लोकसभेची निवडणूक लढवताय आणि राज्यात सरकार नव्हतं असं म्हणताय, मग त्यांनी विधानसभेची निवडणूक लढायला पाहिजे ना.
बरोबर आहे. खासदाराचा काय, खासदाराचा आणि पाणी साखळी योजनेचा काय संबंध? त्याचा संबंध लोकसभेचा असतो, विधानसभे विधानसभेचा प्रश्न आहे तो.
मला एक सांगा, मला एक मला एक सांगा, पण लोकसभे लोकसभेच्या सदस्यांनी मग विधानसभा का लढू नये, लोकसभा का लढवावी?
लोकसभा हा त्यांचा प्रश्न आहे लढवायचा, ते ते उमेदवार आहेत, ते लोकसभा लढून त्यांचा, पण त्यांनी आश्वासन दिलं की मी प्रयत्न करणार आणि प्रयत्नाच्या बदल्यात त्यांनी तुम्हाला थोडं तरी काहीतरी दिलंय की तुमचा सर्वे करून घेतला दोन करोड देऊन. ह्यांनी काय केलं पन्नास वर्षात तुम्ही सांगा, दाखवा मला याचं उत्तर काय. गावकऱ्यांना बी विचारा तुम्ही, केलं काय यांनी पन्नास वर्षात साखळी योजनेचं? काही काहीच केलं नाही. काहीतरी बोलायचं उगाच कोणी. आम्ही देशसेवा केलेली माणसं आहेत, खोटं बोलत नसतो आम्ही.
या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आहे, लोकांना झुलवत ठेवू नका, झुंजवत ठेवू नका असं या ठिकाणी प्रतिक्रिया येत आहे.
नुसतं झुंजवायचे कामं लोकांना.
नमस्कार.
नमस्कार.
ऊन जरा तापतच आहे नाही का?
आहे ना, हां, ताप तापले ना.
तसं राजकीय वातावरण पण तापतंय. काय सांगाल, काय होईल?
मोदी साहेब येतील आणि काय होईल?
मोदी साहेब येईल का हो?
हं, विखे साहेब कामं चालले ना तेवढे.
तेवढे कामं चालले.
हो.
विखे साहेबांचे दोन काम असे सांगाल का की जे सर्वोत्कृष्ट तुम्हाला आवडलेली दोन कामं?
हां, आम उ- हां, उड्डाण पूल झाला, आमची गावची ग्रामपंचायत झाली, रस्ता चाललाय, र रस्त्याचे काम रस्त्याचे कामं चालू होते.
उड्डाण पूल झाले, ते झाले, काय काम का सांगा ग्रामपंचायत झाली आपली, परत पारगाव वाळकी रोड तो झाला, चार पाच किलोमीटर खंडाळा रोड चालू आहे, परत तिकडे येणारे माळा चालू आहे.
नगर ते वाळकी, नगर ते गुंडेगाव रोड चाललाय मोठा.
अजून काय काम पाहिजे?
पण विरोधकांचा तर असा आरोप आहे की उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये की उड्डाण पूल गांधी साहेबांच्या कार्यकाळामध्ये मंजूर होता, त्याला निधी पण होती, फक्त त्याचं काम विखे साहेबांच्या कार्यकाळात पूर्ण झालं.
काय नाही, काय नाही येत. नाही नाही, हां, विखे साहेबांनीच केलं ना काम, विखे साहेबांनीच काम केलं. हां हां, ते भाजपचेच होते ना ते बी.
नाही, कुठून जरी झालं तरी भाजपतूनच झालं.
अच्छा,
हा हो.
गांधी झाले तरी भाजपचे आणि विखे भाजपचे, काय अडचण
हां
गांधी झाले तरी तेही भाजपचेच आहेत आणि विखे साहेब झाले तेही भाजपचेच आहेत.
हो,
पण प्रश्न असा आहे, गांधी साहेबांचं कुटुंब आता सध्या विखे साहेबांच्या प्रचाराला कुठे दिसत नाही हो,
आहेत ना, आहेत ना, आहेत ना, आहेत ना.
सक्रिय आहेत, काय अडचण.
फॉर्म भरायला दिसले नाही.
होते होते होते.
कोण होतं नक्की सांगता येईल एक दोन नावं?
सुरेंद्र गांधी होते,
सुरेंद्र गांधी होते ना.
सुरेंद्र गांधी नाही दिसले, काय सांगाल?
सुरेंद्र गांधी स्वतः होते, फक्त ते याच्या पुढे ना आले. आता आम्ही संघ चहा पिले होय, चहा ज्यूस रस सगळे पिले, गांधी साहेब होते, सगळे होते.
यांचं म्हणणं आहे सुरेंद्र गांधी त्यांच्या प्रचाराला फॉर्म भरायला सक्रिय आहेत आणि समोर पण आहेत, परंतु जनभावनेचा विचार केला तर त्यांचं स्पष्टपणे म्हणणं असं आहे की गांधी साहेबांच्या कार्यकाळातही मंजुरी होऊ द्या किंवा विखे साहेबांच्या कार्यकाळात मंजुरी होऊ द्या, रस्ता झाला आणि ते दोघेही बीजेपीचेच होते आणि बीजेपीच्या लोकांनीच विकास केलाय आणि तेच
असं काय नाही की ते.
अडचण नाही काय.
करू शकतात असं त्यांचं म्हणणं. तुम्ही काय सांगाल?
काम करतात नाही
कोण
आपले नेते
नेते? कोण नेते?
वि- विखे, सुजय विखे.
सुजय विखे काम करतात, परंतु आता त्यांच्यावर असा आरोप आहे की ते लोकांच्या संपर्कात नाहीये.
मग करतात ना. कोण म्हणतं नाही संपर्कात?
कालच सभा झाली.
कोण म्हणतंय? काल सभा झाली, इथून पुढे येऊन गेले दोन चार वेळेस, आमची गाठ झाली त्यांची.
तुम्ही फोन केला का विखे साहेबांना?
नाही केला फोन. फोन करायची काय गरज आहे?
नाही. बर.
ते येतात जातात बोलतात, काय गरज आहे?
मतदारांचा आरोप आहे की उत्तरेतले उमेदवार दक्षिणेत आलेत आणि आमच्याकडे निवडणूक लढताय, आमच्याकडे दक्षिणेत उमेदवार नाही का?
आहेत ना, भरपूर आहेत, पण चला त्यांना देते तिकीट.
मग उत्तरेतलाच का?
का का मोठे माणसं मोठेच कामं करतात ना, गरिबांना कोण काम करून देतोय?
पण मग गरीब राजकारणात यायला पाहिजे की मोठा यायला पाहिजे?
आता आता गरिबांना येऊन देत नाही ना बाकीचे लोक.
बाकीचे म्हणजे कोण?
हेच पुढारी लोक, दुसरे कोण?
पण आता लंके साहेब म्हणताय मी गरीब आहे,
कशान गरीब आहे? कशान गरीब आहे? आमदार गरीब असतो का? आमदार गरीब असतो का? आमदार गरीब असतो का?
पण मागच्या मागच्या पन्नास वर्षापासून जे लोक राजकारणात आहे ते श्रीमंत आहे की मागच्या पाच वर्षापासून जे लोक राजकारणात आहे ते श्रीमंत आहे?
आमदार खासदार
मागचेच लोक श्रीमंत झालेले आहेत, आताचे नाहीत. पन्नास वर्षापासून नुसतं झोलेलं लोकांना. हे दादा पाटील शेळके पंचवीस वर्ष राजकारण केलं, आमदारकी भोगली, खासदारकी भोगली, काय केलं?
मग पन्नास पन्नास वर्ष पन्नास वर्षापासून जे राजकारणात आहे ते श्रीमंत आहे तुम्ही म्हणताय, मग विखे साहेब तर श्रीमंतच ठरले ना लंके साहेबांपेक्षा.
काय केलं त्यांनी? त्यांनी काय केलं सांगा, काय केलं? ते पहिल्यापासूनच आहेत, पहिल्यापासूनच श्रीमंत आहेत ते. का आज आहेत का ते? घराणाशाही आहे त्यांची.
घराणेशाही आहे.
मग हे बाकीची घराणशाही आहे का?
मोदी साहेबांचं म्हणणं आहे की घराणेशाहीला विरोध आहे त्यांचा.
कोण म्हणतं असं?
मोदी साहेब ते म्हणते की प्रत्येक घरातला उमेदवार नसायला पाहिजे.
कसं काय म्हणते? कोण म्हणतं असं?
मोदी साहेब म्हणताय,
ते त्यांना काय बोलायला, काय बोलतो माणूस? पोळी सोडून देतो मी बी, चालेल का? मी बी पोळी सोडून देतो.
मोदी साहेब पुढे सोडताय.
नाही ना, सोडते ना लोक, सोडू शकतात ना कोणी.
नाही, तुम्ही म्हणताय की त्यांना काय ते पुढे सोडताय
पुढे बी सोड, चालूच आहे ना, चालूच आहे ना कोणी.
मोदी मोदी साहेबांच्या.
अहो हे राजकारण असं आहे, हे राजकारण असं आहे, पुढे सोडल्याशिवाय बी होत नाही ना.
बरं, पुढ्या सोडल्याशिवाय होत नाही, पुढ्या सोडाव्याच लागतात राजकारणामध्ये.
लागतात ना मग सोडा ना, समजा खोटं बोलावं लागतं, काही खरं बोलावं लागतं.
काही खोटं बोला.
सम समजा खोटं चालतं, काही खरं चालतं, काही का नाही का? दोन्ही चालतात ना.
बर, मग तुम्ही कोणाला मतदान करणार?
करू आमच्या मनाने कोणाला करायचं त्याला.
पण तुमचं मत काय?
आमचं मत आहे, जे काम करेन त्याला मतदान करू.
आणि जो इलेक्शन उभा राहतो तो का गरीब असतो का?
जो निवडणुका लढतो तो काय गरीब असतो का?
हा गरीब असतो का? श्रीमंतच असतो ना. हे फक्त आपल्याला दाखवायला आहे.
श्रीमंतच असतो.
याच्याकडून पाचशे रुपये घेतले आम्ही, त्याच्याकडून वर्गणी करून काम करतो.
यांचं
हे सगळं येडे चुत्यावाल्याचे कामं चाललेले ते.
यांचं मत काय, टक्केवारी न घेणाऱ्याला, एक मिनिट, यांचं मत असं आहे की जे टक्केवारी घेत नाही अशांना मतदान करणार.
हा विखे घराणा असा आहे, ऐका घ्या.
टक्केवारी घेऊन घेऊन कोणी बी श्रीमंत होणारच आहे. दहा टक्के पंधरा टक्के यांची टक्केवारीच आहे. त्याच्यामुळं कोण नि- टक्के याला मतदान करण्यापेक्षा कमळ फुलवायचं आहे, कारण की वरती चालणार आहे, खाली काय आता इकडे दुसरा देऊन उपयोग नाही होणार.
तुमच्या गा तुमच्या गावातून कोणाला आणि कशी टक्केवारी दिल्या गेली काय सांगाल?
भाजपच येणार सगळे. हाय भरपूर आहेत आता, जे मागं फिरते पाकिट मारते आहेत त्यांच्या बरोबर दहा दहा पंधरा पंधरा.
तुम्ही दिले का?
आम्ही नाही पण वाटले आम्हाला माहिती आहेत ना.
नाही म्हणजे कोणी दिले का? एक दोन उदाहरणं सांगता येईल का यांना दिले?
अहो सा कोणतं काम ठेवा एखादं, त्याच्यात किती प- पैसे खाल्ले इथं मागच्या ह्याच्यात, ती टक्केवारीवरच झालेलं आहे ना.
ते तुम्हाला टाइम आल्यावर सगळं ज्यांची निवडणूक लागली त्यावेळेस उघड करून दाखवू आम्ही.
पण आता निवडणूक तर लागली आहे, तुम्हाला मतदान करायचं आहे.
आता ते आत्ताच आले ना, ती काय आलेली नव्हती इकडं, ते आत्ताच अं, लोकसभेला उभं राहिलेले आहेत, पाठीमाग नव्हते.
बरं, पण आता त्यांचं गाव तर मुळात तुमच्या मतदारसंघात पण नाही आहे, बरोबर आहे ना?
नाहीये.
शेजारी आहे. पण त्यांनी नगर जिल्ह्यातून कशी टक्केवारी घेतली?
नगर जिल्ह्यातून ना तालुक्यातून त्यांच्या जे खालचे होते त्यांनी टक्केवारी केलेले आहेत ना. जे आज जिल्हा परिषद सदस्य आमच्या गटातले कोणी असं नाच बाजूने त्यांना विचारा ना, कोणते कामं कसे कोणत्या पद्धतीने केले जातात, का नाही उभं राहून करत करून घेत, पूर्ण पूर्ण निधी का खाली जात नाही, ही तर सगळ्या जनसामान्याला माहिती ना. आणि गरीब हा कोणी नसतो. दोन दोन कोटीचे गाड्या घालणे, चार पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या वापरणे, याला काय गरीब म्हणणार का आपण? गरीब हा नसतो. ते आता थोडं दाखवायचं अंग वेगळं आणि करायचं अंग वेगळं असं झालेलं आहे.
विखे पाटील पाच लाख मतांनी येऊ शकते निवडून, पाच लाख मतांनी. ही करून घ्या.
वाळकीमध्ये एक उच्च शिक्षित शेतकरी तरुण आपल्यासोबत आहे. खऱ्या अर्थानं हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जेवढे वैचारिक वाद आहे तेवढेच चिखलफेक पण आहे, तेवढेच विकासाचे मुद्दे पण आहे. खऱ्या अर्थाने शिक्षणापासून अशिक्षितपणापर्यंत, विकासापासून तर मागासलेपणापर्यंत अनेक प्रश्न समोर येत आहे. काय सांगाल, नगर दक्षिणची निवडणूक कशी पाहताय?
प्रामुख्याने आम्ही या निवडणुकीकडे असं पाहतो, जो ग्रामीण भागातील शेतकरी आहे आज खूप त्रस त्रस्त येतो. दुधाला भाव नाही, कुठल्या अन्नधान्याला भाव नाही, कुठलं ठोस असं काही शेतीविषयी काम नाही. त्याविषयी आम्हाला पक्ष याचं काही घेणं देणं नाही. आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर नाराज आहोत, त्यामुळे आम्ही मतदान हे भाजप विरोधी उमेदवाराला देणार
यांचं म्हणणं असं आहे की आमच्या शेती प्रश्न गंभीर आहे आणि हे शेती प्रश्न असल्या कारणाने आम्ही भाजप विरोधी उमेदवाराला निवडून देणार.
देणार. आणि ग्रामीण भाग हा सत्तर टक्के शेतकरी आहे. शेतकऱ्यांना कुणालाही विचारा तुम्ही, शेतकऱ्यांचे विषय इतके गंभीर झाले, त्याच्याकडे काय कोणी लक्ष द्यायना. हा पक्ष शहरी लोकांचा आहे. ग्रामीण भागात खूप म्हणजे खूप अडचणी आहेत. नुसतं हे रस्ता बिस्ता हे तर चालूच राहणार आहे, पण प्रामुख्याने जे पोटाचे विषय आहेत त्याच्यावर बोललं पाहिजे.
पोटाच्या विषयावर बोलल्या जात नाही, फक्त शहरी भाग डेव्हलपमेंट या विषयावर बोलल्या जाते.
हो, तो प्रामुख्याने शेतकऱ्यांची त्याविषयी नाराजी.
तुम्ही शेतकरी म्हणून तुमचे कोणते प्रश्न आहे?
आमचे शेतकरी म्हणजे दुधाला भाव पाहिजे, हमी भाव काहीतरी, पिकांना हमी भाव पाहिजे. आणि जे निर्यात धोरण आहे कांद्याचा असो, आमच्या भागात प्रामुख्याने संत्रा पिकतो, संत्र्याविषयी लोकांची नाराजी आहे, हे प्रामुख्याने विषय आहेत. आणि मुख्य प्रश्न आमचा पाण्याचा आहे. आमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहेच, पण त्याबरोबर शेतीला बी पाणी नाही.
कांद्याची तर निर्यात सुरू केली ना,
सुरू केली आहे म्हणतात, फक्त झाले नाही झाली ग्रा कुठं माहिती, भाव तर तेच आहेत अजून.
पण सगळीकडे बातम्या दाखवल्या गेल्या कांद्याची निर्यात सुरू झाली.
बातम्यावर बातम्यावर काय हो, प्रॉपर झालं पाहिजे. बातमी काही मी काही पण सांगन.
चार इतक्या दिवसापासून भाव नाही वाढले, आता कसे आत वाढणारच नाही ना भाव, आणि मग नंतर कांदा संपल्यावर काय उपयोगी?
चालू आहे. मागच्या वर्षी तुलनेत आता या वर्षी थोडा दरवर्षी या वेळेस कांद्याचं उत्पादन चांगलं असतं, त्याच्यामुळे कांद्याचा बाजार आठ हजार रुपये आणि यांनी संत्र्याचा विषय काढला.
आता तुम्ही शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांना विचारा कळतंय.
संत्रा आज एकशे साठ रुपये किलो निघलेला आहे वाळकी गावातल्या दशरथ बोटे यांचा. आणि काय संत्र्यावर बोलते ते?
मी काल
यांच्याकडे सांगा संत्रा आहे का काय आहे का काय आहे?
संत्रा आता संत्रा संत्रा अय, गणेश बोलते सगळे, तुमचं ऐकून घेतलं.
आहे ना सहाशे साडे
ए, थांब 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 थांब.
नीट बोल जरा, नीट बोल. आम्ही हा तुला काय बोललो नाही, तू नीट बोल.
आपण पाहतोय शेतकऱ्यामध्ये वैचारिक वाद प्रत्येकामध्ये.
आमचा दीडशे रुपये निघलाय.
संत्रा संत ऐकून घ्या, ऐकून घ्या, एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या ना, संत्र्याचं ऐकून घ्या ना.
हे हा दुधात सांगत आहे, दुधाची डेअरी वैयक्तिक माझी आहे.
महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले हे वैचारिक वाद कधीच संपायला नाही पाहिजे.
मी आज तीस रुपये
हे वैचारिक वाद जर संपले नाही तर महाराष्ट्र कदापि समृद्ध होऊ शकणार नाही. हे वैचारिक वाद महाराष्ट्रामध्ये जिवंत सदैव जिवंत असायला पाहिजे आणि हे वैचारिक वाद जर जिवंत राहिले नाही तर महाराष्ट्र कदापि समृद्ध होऊ शकत नाही.
बोलू नका, खरं बोला.
इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचा वाद वेगवेगळ्या प्रश्नावरती आहे.